मॅडम नमस्ते.
नमस्ते.
काय आनंद आहे आज जीवन आणि मास्तरनं प्रथम क्रमांक केलाय.
नाही, मी पहिल्यांदा मास्तरचे जे मालक आहेत दादांना, त्यांना पहिल्यांदा धन्यवाद म्हणेन की त्यांनी माझ्या जीवाला पारखलं आणि सांगितलं ताई आपण परवा पळूया म्हणून.
अच्छा. बर.
मी पण एका शब्दात त्यांना लगेच हो म्हणलं.
हा.
लगेच मी पण माझ्या बंधू बापूशेठ आंबेकर यांना कानावर घातलं की असा असा पैरा आलाय ना, आपण पळायचं का? तर भैया पण म्हणलं पळूया, चांगला बैल आहे. आज अखेर माझ्या जीवाचा संघर्ष संपला. आज एक नंबर करून मी लय दिवस झालं वाट बघत होती माझ्या जीवाचा संघर्ष कधी संपतोय.
हा.
पण आज मास्तरचा आणि जीवा एका झोत्यात आली आणि माझ्या जीवाचा संघर्ष संपला, एवढं मी सांगेन आवर्जून.
असं का हो म्हणाला मॅडम जीवाचा संघर्ष संपला? कारण एक प्रकारे राजा तर सुंदर पळतोच, अर्जुन पण पळतो, पण जीवावरती जास्त म्हणजे एक प्रेम आहे तुमचं आणि जीव आहे जीवावरती.
जीवा कसा सध्या जीवा आपल्या दावणीलाच आहे ना, मग रोज त्याला बघतोय, रोज आपल्या दावणीला एखादा नंदी असणं आणि बाहेर असणं ही लय फरक आहे.
हा. बरोबर.
आणि जीवा दावणीलाच असल्यामुळे त्याच्या वेळेस वेगळाच जीव जडलेला आहे आमच्या सगळ्यांचाच, आपला स्टाफ असो किंवा आम्ही असो.
बरोबर.
आणि एवढ्या दिवस म्हणजे काही चांगला पैरा झाला तर मग कुठं तर काहीतरी फॉल्ट व्हायचा, कुठं तर काहीतरी व्हायचं, कुठं कडी.
गप रे.
पण आज काय नाही, सगळ्याला कड बीड काय नाही, सगळं जीवानं म्हणजे मास्तरनं जीवान सगळं म्हणजे ही करून टाकलं की आम्हाला कुठनं पण येऊ द्या, आम्हाला आमचा आज एक नंबर होणार आहे, त्या दोघांनी सिद्ध करून दावलं.
बुलेट गप गप बाळा, बुलेट गप रे.
बर. किती
मास्तर सुद्धा सेमी कडाने खूप चांगला पळाला.
बरोबर, कडनं पळाली जोडी मॅडम. हो.
हो, सेमीला कडाने पळाली.
आणि काय एक म्हणजे ज्यावेळेस सेमी पाहिला त्यावेळेस कसा आनंद होता मॅडम आज?
झालं कसं माहितीये का, मला लगेच सुमितचा फोन आला, आपले निकाली पण सुमित. मी अजून इकडं टीव्हीलाच लावलेलं, घरी बसून म्हणलं चला आज मोबाईलवर नाही बघायचं, टीव्हीवर बघायचं.
अच्छा. अच्छा. हा हा हा.
बघत होती तर आपला वयस मागं होता टीव्हीवर.
बर बर.
सुमितचा फोन आला, सुमित म्हणला सुट्टा काढला. मला वयसा डाऊट होता.
हा.
मी ह्या दादांना म्हणलं होतं, मास्तर जे मालक आहेत ना त्या दादांना म्हणलं होतं कड आली की आपल्याला आता काय करायचं, तर ते म्हणले काय नाही नाही.
अच्छा.
मग त्यांचा लय कॉन्फिडन्स म्हणजे भारी वाटला मला, पण मला धाकधूक होतीच, बापरे म्हणलं मधनं गाडी आली नाही, पण छान पळाली कडनी.
हा हा. बर. आणि एक प्रकारे तुम्ही म्हणाला तसं 2 वर्षानंतर आज पुन्हा एकदा जीवन एक एक नंबर केला.
नाही, जीवा आपला फेब्रुवारीपासून मैदानात आहे.
हा.
जसा फेब्रुवारीपासून जानेवारीमध्ये घेतला, फेब्रुवारीमध्ये पहिलं मैदान केलं.
अच्छा.
आणि पहिल्याच मैदानात आम्हाला आपल्या शाकीर तात्याच्या राजा सम्राटनं आम्हाला गटालाच घरी घालवलं.
हा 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 हा.
आम्हाला अंदाजच आला नाही त्या गाडीचा. आणि जीवाचं पहिलंच मैदान होतं, शाकीर त्यांच्या राजा सम्राटचं पण पहिलंच मैदान होतं ते.
गप रे.
हा हा हा.
त्यांनी आम्हाला गटाला घरी घालवलं. परत 2-3 मैदान झाल्यानंतर एक काटपाडीला आपला आदतचा गुलाल झाला जीवाचा.
अच्छा.
त्याच्यानंतर मग दुसऱ्याचा एक झाला आणि मग आता चौशात आल्यावर ही दुसरा गुलाल आणि पहिला एक नंबरचा मानकरी आज पहिल्यांदा आहे.
हा.
प्रथमच पहिला क्रमांक झाला म्हणजे तुम्ही घेतल्यापासून?
हो हो, पहिल्यांदाच पहिला, हो पहिल्यांदाच झालाय पहिल्या क्रमांकाचा मानकरी.
अच्छा अच्छा. मॅडम, शेटजींना सांगितलं का? काय म्हणाले शेटजी काय?
हो, पहिल्यांदा मी दुकानात फोन करून सांगितलं की असं असं जीवाचा एक नंबर झाला.
हा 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 हा.
शेटजींना खरं वाटलंच नाही. आणि आज बापूदादा गेलेत ना मुंबईला.
अच्छा.
बापूदादांना त्यांनी पण ऑनलाईन बघत होते, ते पण त्यांचा पण फोन आला, ताई मस्त गाडी पळाली, समाधानी आहे ना म्हणून, तर हो म्हणलं.
आणि ताई, एक जीवा म्हणजे एक चांगले पैरे त्याला मिळत गेले तर चांगलं नाव करणार 100% जीवा आणि एक कायम गुलालात राहणार तो. <laughs> म्हणजे पैऱ्याला अडचण.
हो, भर असतोच नेहमी चांगल्या पायऱ्याचा, पण कसं आता जीवा एकमेव असा जीव आहे की बाबा नो ह्या पायऱ्यासाठी कोणाचा फोन आला तर मला बापूदादांनी, माझे बंधू आहेत बापूशेठ आंबेकर यांनी सांगितलंय, ताई तुम्हाला कोणाच्या गळ्यात पळायचं आहे तिथं पळा, मला विचारू पण नका. त्यांनी एवढी मला सवलत दिली. ऍक्च्युली जीवा आमच्या दोघात आहे, पण भैयांनी बहिणीसाठी लय मन मोकळं केलंय.
बरं. हा हा हा.
त्यामुळे ते कधीच म्हणत नाही की ताई इथं नको तिथं नको, तुम्हाला कोणासंग पळ वाटतंय ते पळा म्हणतात मला.
बर बर. म्हणजे एक प्रकारे तो एक म्हणजे एक साथ हवी असती बैलगाडी क्षेत्रामध्ये, ती 100% आहे तुम्हाला.
त्यामुळे जीवाला नाही, मला खरोखर खूप मोठी साथ आहे बापूशेठ आंबेकरांची, खूप खूप मोठी साथ आहे.
हा.
कुठल्याच गोष्टीला ते दुखवत नाहीत. किती तर माझ्याकडे चुका झाल्या तर ते पांघरून घालतात, असू देत आहे परतच्या वेळेला बघूया म्हणते.
बर. मॅडम, तासगावला मैदान झालं आत्ता परवा फॉर्च्युनरचं, अप्रतिम जोडी पाहिली आपला राजा आणि घोटचा सर्जा, आणि पण शेवटच्या क्षणाला थोडंसं हे झालं, पण मनं जिंकली सर्व प्रेक्षकांची.
गोड हो, सर्वांच्या मनातली जोडी होती, सगळ्यांना वाटत होती, पण कसं थोडक्यात नशिबाने आपल्याला हुलकावणी दिली. पण आनंद आहे, टॉपला खेळलो, चांगल्या ह्याच्यात चांगल्या पायऱ्यात खेळलो, कुठं कॉम्प्रोमाइज केलं नाही, गाडी छान पळाली.
हा तेच. पण जरा
मला पण बघायचं होतं घोटच्या गळ्यात आपला राजा तो किती छान पळाली.
हा हा हा. जरा थोडंसं मन नाराज झालं का मॅडम त्यावेळेस?
नाही नाही, असं काही सुद्धा नाही. शेवटी कसं आहे सांगा, जे नशिबात लिहून ठेवलंय ते चुकणार नाही. फायनल पर्यंत आपण टक्कर दिली, फायनल पर्यंत अंदाज लागून दिला नाही की कुणाचा एक नंबर होईल.
हा बरोबर, 100%.
छान खेळ ही छान खेळलो, ह्यात समाधान.
चाल. हो तेच मॅडम, ही जोडी दिसेल आम्हाला पुन्हा एकदा?
कुठली आता मास्तर जीवा का?
हा, मास्तर आणि जीवाची.
विचारा की त्या दादांना विचारा की, मी पहिल्यांदा सांगितलंय, पहिल्यांदा तेच म्हणलंय मी की अजून एकदा आपण पळायचं गुलालातली गाडी.
ते दादा ओकेच म्हणतात काय?
माझी बी इच्छा नसती लवकर पैरा फोडायची,
हा हा हा.
त्यामुळे सांगितले परत अजून एकदा पळू म्हणून.
चालेल मॅडम, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच एक आज 100% मन जिंकली प्रेक्षकांची जोडीनं आज.
धन्यवाद. हो हो, गेल्या वेळेला आपल्या राजाला तिथे एक नंबर केलाय, त्या वेळेला आपल्या जीवाने एक नंबर केलाय.
होय.
सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानाचा मी धन्यवाद मानीन.
ही मला आठवतंय मागचं मैदान होतं, मला वाटतंय मथुर होता राजासोबत त्यावेळेस, आदतचं मैदान वेळेस.
हो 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 हो.
बरोबर. चालेल मॅडम, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच जीवा पण जीवाची बाजी लावून पळतोय म्हणावं लागेल आता.
हो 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 हो.
चालेल, ठीक आहे मॅडम, चालेल.
Okay, thank you.
Okay.